नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे माधुरीची लाईफ. तर मंडळी, ST महामंडळाची नवीन अपडेट आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, STचे दर वाढलेले आहेत, ते पण 15%नी, म्हणजे 15 रुपयांनी दर वाढलेले आहे STचे. पण STचे नेमके दर कोणत्या बसवर किती द्यायचे आहे हे तर तुम्हाला माहिती नसेल, तर त्याबाबतची संपूर्ण माहिती घेऊन आलेली आहे मी तुमच्यासाठी खास या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मंडळी, STची भाडेवाढ झाल्यामुळे सर्वसामान्य माणसांना मोठा झटकाच बसलेला आहे. कारण की महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ मुंबई यांना टप्पा वाहतूक सेवेच्या भाडेदरामध्ये 14.95% वाढ करण्याची मान्यता देण्यात आलेली आहे. पण ही भाडेवाढ दिनांक 25 जानेवारी 2025पासूनच मध्यरात्रीपासूनच अंमलबजावणीत आलेली आहे. पण याची अंमलबजावणी अजून चालू झाली आहे की नाही झाली आहे याबाबतची संपूर्ण डिटेल्स तुम्हाला द्यायचीच आहे. पण कोणत्या STवर तुम्ही जर प्रवास करत असाल तर तुम्हाला कोणत्या STवर किती दर द्यावे लागणार याबाबतची सर्वात मोठी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे.
तर मंडळी, आता तुम्हाला जर तुम्ही साध्या बसमध्ये प्रवास करत असाल तर तुम्हाला त्याचे भाडे बघा, सध्याचे भाडे प्रति टप्पा 6 रुपये किलोमीटर आहे, पण 8.70 रुपये दिनांक 25 जानेवारीपासून 2025पासून सुधारित भाडे दर म्हणजे बघा, 6 किलोमीटरचा प्रति टप्प्यासाठी प्रवाशाचे भाडे दर 10.5 रुपये प्रथम टप्प्यात प्रवास भाडे दर द्यावा लागणार आहे. म्हणजे बघा, जसे तुम्हाला 8.70 रुपये, 8 रुपये 70 पैसे लागत होते, त्याच्यामध्ये बदल करून आता तुम्हाला 11 रुपये लागणार आहे. म्हणजे 6 किलोमीटरच्या प्रवासात म्हणजे प्रति टप्प्यामध्ये तुम्हाला एवढे पैसे द्यावे लागणार आहे. तर मंडळी, आता बघणार आहोत आपण रात्रसेवा म्हणजे साधारण बस. सध्याचे भाडे प्रति टप्पा 6 किलोमीटरचे 8 रुपये 70 पैसे, म्हणजे दिनांक 25 जानेवारी 2025पासून सुधारित भाडे दर 6 किलोमीटरच्या प्रति टप्प्यासाठी प्रवास भाडेदर 10.5 रुपये प्रथम टप्प्यात प्रवास भाडेदर द्यावा लागणार आहे. पण निम आराम म्हणजे सध्याचे भाडे प्रति टप्पा म्हणजे निवास्त आराम करणाऱ्या बसमध्ये 11 रुपये 85 पैसे एवढे द्यावे लागणार आहे. पण दिनांक 25 जानेवारी 2025पासून सुधारित भाडे दर 6 किलोमीटरच्या प्रति टप्प्यासाठी प्रवाशांना भाडे दर 13 रुपये 65 पैसे एवढे द्यावे लागणार आहे. म्हणजे प्रथम टप्प्यातनी इथे पण तुमची एक पटीनं वाढ झालेली आहे, म्हणजे 15. वाहतूककालीन शयनयान म्हणजे बघा, सध्याचे भाडे प्रति टप्पा 6 रुपये किलोमीटरने 11 रुपये 85 पैसे इतके आहे. पण दिनांक 25 जानेवारी 2025पासून सुधारित भाडे दर म्हणजे 6 किलोमीटरच्या प्रति टप्प्यासाठी प्रवाशांचे भाडे दर 14 रुपये पैसे एवढे प्रथम टप्प्यातनी प्रवास भाडेदारांच्या अपघात निधीसाठी होणार आहे. म्हणजे बघा की तुम्हाला आता जिथे 11 रुपये द्यायचे आहे तिथं तुम्हाला 14 रुपये 75 पैसे द्यावे लागणार आहे. म्हणजे की 1 रुपया टाकून त्याच्यातनी तुम्हाला 16 रुपये पे करावे लागणार आहे 6 किलोमीटर प्रति टप्प्यानुसार. तर मंडळी, आता आपण बघणार आहोत शिवशाहीचे किती दर द्यावे लागणार आहे तुम्हाला. तर बघा, सध्याचे भाडे प्रति टप्पा 6 किलोमीटरने तुम्हाला द्यावे लागणार आहे 12 रुपये 35 पैसे. पण आता दिनांक 25 जानेवारी 2025पासून सुधारित भाडेदर म्हणजे 6 किलोमीटरच्या प्रति टप्प्यासाठी प्रवास भाडेदर द्यावे लागणार आहे तुम्हाला 14 रुपये 20 पैसे. म्हणजे प्रथम टप्प्यात प्रवास भाडेदर म्हणजे त्याच्यातनी 1 रुपया पटीत द्यावा लागणार आहे. म्हणजे असे 16 रुपये तुम्हाला इथे पण शिवशाहीसाठी पण द्यावे लागणार आहे. तर नेक्स्ट म्हणजे आपली कोणती जनशिवनेरीसाठी तुम्हाला किती दर द्यावे लागणार आहे? तर बघा, सध्याचे भाडे प्रति टप्प्यामध्ये 6 किलोमीटरचे 12 रुपये 95 पैसे इतके आहे. पण दिनांक 25 जानेवारी 2025पासून सुधारित भाडेदर 6 रुपये किलोमीटरच्या प्रति टप्प्यासाठी प्रवाशांना भाडेदर एवढा द्यावा लागणार 14 रुपये 90 पैसे. म्हणजे प्रथम टप्प्यात प्रवास भाडेदर म्हणजे 1 रुपया पटीत धरून 17 रुपये तुम्हाला द्यावे लागणार आहे जनशिवनेरीच्यासाठी. तर मंडळी, आता नेक्स्ट आपण बघणार आहोत शिवनेरी स्लीपर. म्हणजे शिवनेरी स्लीपरसाठी तुम्हाला किती दर द्यावे लागणार? तर बघा, सध्याचे भाडे प्रति टप्प्यामध्ये 6 किलोमीटरचे 22 रुपये, म्हणजे तुम्हाला 6 किलोमीटरचे 22 रुपये लागत होते. पण दिनांक 25 जानेवारी 2025पासून सुधारित भाडेदर 6 किलोमीटरच्या प्रति टप्प्यासाठी प्रवाशांना भाडेदर द्यावे लागणार आहे 25 रुपये 35 पैसे. बघा, प्रथम टप्प्यात प्रवासचा भाडेदर तुम्हाला 25 रुपये 35 पैसे एवढा देणार आहे. पण 1 रुपया पटीत म्हणजे 28 रुपये तुम्हाला एवढे पे करावे लागणार आहे, ते पण शिवनेरी स्लीपरसाठी. त्यानंतर ई बस म्हणजे 9 मीटर यांच्यासाठी तुम्हाला किती पैसे द्यावे लागणार? तर बघा, सध्याचे भाडे प्रति टप्पा 6 किलोमीटरचे 12 रुपये, पण दिनांक 25 जानेवारी 2025पासून सुधारित भाडेदर 6 किलोमीटरच्या प्रति टप्प्यासाठी तुम्हाला द्यावे लागणार आहे 13 रुपये 80 पैसे. पण प्रथम टप्प्यात प्रवेश भाडेदर 1 रुपया पटीत धरून तुम्हाला 15 रुपये पे करावे लागणार आहे ई बससाठी. तर बघा मंडळी, इथे पण तुम्हाला 15 रुपये ई बससाठी पण पे करावे लागणार आहे.
तर मंडळी, आपण आता बघणार आहोत ई शिवाई म्हणजे ई बस 12 मीटर. आता अगोदर आपण ई शिवाई ई बस 9 मीटर बघितली होती, आता आपण 12 मीटरचे दर बघणार आहोत. तर बघा, सध्याचे भाडे प्रति टप्पा 6 किलोमीटरचे 13 रुपये 20 पैसे एवढे होणार होते. पण दिनांक 25 जानेवारी 2025पासून सुधारित भाडे दर 6 किलोमीटरच्या प्रति टप्प्यासाठी तुम्हाला द्यावे लागणार आहे 15 रुपये 15 पैसे. म्हणजे बघा, प्रथम टप्प्याचा प्रवेश भाडेदर राहणार आहे आणि त्याच्यातनी 1 रुपया पटीत धरला तर तुम्हाला द्यावे लागणार आहे 17 रुपये. तर बघा, हा आहे ई शिवाय बसचा दर.
तर मंडळी, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत जर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला अशीच नवीन नवीन माहिती घेऊन तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.